देऊ ग?
चम्मच पिळायला.
पकड.
पकड. ए, ते नको.
कुठून पकड देऊ? तिकडनं ना घरातून तू इकडे हात केलाय बाहेर. अरे बा.
नाही का, होऊन जाईल ना हाताने.
नाही, पॅक करून पॅक करून दिले मोठं भाऊ.
पाहू दे. कालपासून केलेलं आहे का?
नाही नाही, खोलून ठेवलं ते. आणि आम्ही खोलून ठेवलं.
इकडे कशी होऊन जाईल.
दिदू, इथं मोबाईल आहे बरं का, 2 मिनिटं फक्त तुला मी देते.
हा वाणी जावा.
ओ बाई, एवढं टेन्शन नाही घेत मी.
नका जावं, तुमचा मोबाईल जरा पोरीला खोलून दिला हो.
जान पे जान, जान रही तो कितने मोबाईल होंगे.
अहो, नका आणा ना, पोरीला तरी चालेल.
तेव्हा याला म्हणतात खरं त्यांचा चष्मा दुकान आहे.
जान रही तो सब होता है. हेच नाही राहिलं इकडं बघ, हेच नाही राहिलं तर मोबाईल कोण वापरणार?
हा ना, चष्म्याचं बी असं.
जान है तो जहान है.
नाही, एवढे किरकोळ.
नहीं. जान है तो जहान है, बाकी सब घाण है.
फक्त डोळे चेक करता म्हणजे असे.
अभी आज हमारे बहुत टाइम पास होने वाला है. अभी देखो, तुम बैठो आराम से, या नहीं तो उन्हात बसू थोडंसं.
हा, पाय मी आहे तर टाइमपास होईल ना बाई, चालते.
नाही हो, मजाक आहे.
हा,
ए बाई, तुम्हाला बोलायचं राग येत असेल, मी बोलणार नाही हं. मी मजाक म्हणून बोलले आताच सांगते.
घर चेक करता का डोळे?
आता डबं पडायची.
मला पण चष्मा लागणार आहे बरं का हो. माझ्या डोळ्यातून सारखं पाणी येतं, काय माहिती.
भाजीवाले आली तर.
सिरियस बोलू का आ? अ बाई, 12 वाजेपर्यंत माझं बाहेर काम चालू असतं. इकडं बघा तुम्ही, इकडं बघा. इकडं.
नाही, मला लागलाय, पण मला टीव्ही
टायमिंग टायमिंग आहे का बघा मोबाईल बघायचा?
खेटून.
मला आणि माझ्या मित्राला काय सवय डान्स.
सकाळी उठते ना, सकाळी उठते ना, पहिला कपडे धुवायला बसते. मग 12 वाजेपर्यंत जेवढे भांडे निघतात ना आदल्या दिवसा संध्याकाळपासून, ते घसते मी. 12 वाजेपर्यंत आंघोळ पांघोळ करून मग 12 वाजता मोबाईल हातात घेते. 1-1.5 वाजेपर्यंत थोडंसं बघते, ठेवून ठेवून हं, हातात घेत ठेवून, हातात घेत ठेवून. मग 2 वाजता, 2:30 वाजता हिच्या पप्पाला कनेक्ट करून देते मी हॉटस्पॉट. मग ते 3-4 वाजेपर्यंत मस्त मी झोप घेते. मग मस्त 2-3 तास मी झोपते. मग 5 वाजता मोबाईल हातात घेते. मग 6 वाजता माझ्या बहिणीचा फोन येतो. 6 ते 7 1 तास माझ्या बहिणीबरोबर गप्पा मारते. मग मी मोबाईल किती बघते?
त्याच्यात फ्लॅश वगैरे आपण कमी नाही करत.
आणि फ्लॅश मी इतका कमी करते ना, तर तुम्ही विचार नाही करू शकत.
नाही, मला कसं माहिती का, टीव्हीच्या अजून मी पुढे बसते नाही.
कारण मला पण माहिती आहे, जास्त मोबाईलला असं म्हणजे एक सारखं मोबाईल बघून.
तुझं बंद करा आता, माझी बारी.
बोटाला हेच पडलं.
ए, ते मला बोलले ना आता.
राहून राहून खाज येते.
ते मला आता बोलले ना, मोबाईल असा इशारा केला त्यांनी.
मला बी केला होता.
हो, तुम्ही मला असा इशारा केला ना, म्हणून मी गप्प बसा.
केला तवा.
मला बोलले म्हणून मी माझी पुरी हिस्ट्री सांगून दिली.
मला केला आता.
आणि राहून राहून असं खाज खाज होतो, चुळचुळ होऊन येतो, वरचं वरचं म्हणून. टाके पाळले असते तर अजून किती
जास्त त्रास झाला असता.
हा, तेवढा होता. पण टाके माहिती बस.
Welcome live में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. आज देखिए, हमने कितने अच्छे और स्वस्त मध्ये मस्त पापड़ बनाए हैं.
एवढी गर्दी राहते ना आता.
स्टॉपला बापरे.
नाही, इथं
नाही, इकडची इतकी गर्दी राहते ना.
हा.
लाईक करने के लिए बहुत बहुत धन्यवाद.
माहिती का? हे बघ, शाळेचे पोरं इकडे शाळेचे, क्लासचे, इकडचे तिकडचे, कोणी ऑफिसवाले होते जेवायला घरी.
आणि राशनच्या तांदळापासून आहे हे पापड. राशनच्या तांदळापासून केलेले आहे पापड.
आमचे दहावीचे बी मध्येच. त्या दिवशी लास्ट पेपर होता ना, आर्टवाले आम्ही कॉमर्सवाले.
राधे राधे. आपको भी आने के लिए दिल से धन्यवाद आपका.
काय काम होतं सुटला ते आम्ही सोबत एवढी गर्दी होती ना, तेच बघायला अर्धा तास लागला आमचा. अर्धा तास नंतर पेपर चालू झाला ना, म्हणून 45 मिनिटं वरती तिथे गर्दी. एवढाच पाण्याचा पणा होता ना.
सपोर्टिंग कमेंट के लिए बहुत बहुत धन्यवाद.
आणि
लाइक करने के लिए भी धन्यवाद आपका.
मला तर लय जीवावर येतं.
तुमचं जास्त
नाही उशिरा केला होता.
तरी एखाद्या तासाचं काम होतं. काय कमी होतं तुमचं वाला?
किती टाकलं होतं तुम्ही?
2च किलो होतं. आपली गंजी आहे ना, एवढी 1.5 किलो होतं फक्त.
हम्म.
एक गंजी एवढं एवढं वर होतं आहे ना.
तुम्ही तर तीन तीन होत्या ना तरी पण.
तीन तीन पण पोरं.
टाकायला होते ना दोघं.
एक पोऱ्या आणि मीच होती पहिले. आम्ही दोघं नंतर
ते कधी जवळ माहिती राहत नाही ना माणसाला, तवर गोंधळ होऊन जातो.
हम्म.
एकदा माहिती झालं ना मग काय टेन्शन नाही.
बाई, माझी सासू घाट घ्यायच्या वेळेस काय बोलायचं माहिती का? शिकून घ्या दोघी जण, कोणाची गरज नाही.
शिकल्या का मग?
माझी आई आहे ना, आई खुर्चीवर बसून पाहिजे गाडी.
का शिकला नाही मग आपण? हा, म्हणायची, शिकून घ्या, शिकून घ्या, कोणाची गरज नाही पडली पाहिजे, दोघी जण मिळून घ्यायचं आणि मस्त काढायचं.
लवंगी लवंगी
नाही, जेव्हा फुल ड्रेस राहतो ना, आमची पुरी फॅमिली ते करू लागतो.
पाव पाणी
पुरी फॅमिली सकाळी सकाळी तिकडे राहते.
आजपासून तुमच्याशी मजाक मी करणार नाही अजिबात.
पोरं मी काय म्हणते?
मला असं जाणवत आहे की तुम्हाला वाईट वाटतं, म्हणून मी नाही करणार मजाक. सिरियस, एकदम सिरियस होऊन बोला, आयसीयू मध्ये जाऊन पडल,
मोटर बंद करू का? पाणी पडते पाणी.
तुमचं जवळ तुम्ही आता बोला नाही तर नका बोला.
आयसीयू मध्ये जाऊन पडल आडवी मी.
का हो?
मला मोसंबीचं ज्यूस घेऊन या बरं का.
काय हो? पण मी का?
मग आयसीयू मध्ये पडल्यावर ज्यूस नाही आणणार का मला? तिथं खावत नाही ना माणसाला, तेव्हा तर जातं ना आयसीयू मध्ये.
नाही बाबा, तुमच्या आईशी मध्ये
का गं? आयसीयू मध्ये तेव्हाच जातं. नाही पाजायचं.
नळी बी नळी नळी बी नाही पाजू देत.
सगळं आयडिया सांगून जाते, तरी ती म्हणते देतच नाही म्हणे काही.
नाही पाजू देत. पाणी देत नाही पाजू.
का हो? शेंगदाण्याचं करू का डबू वड्याचं करू?
काय मोटर काय पण बनवा बाई, आपलं काही नाही. ए दिदू, मोटर बंद कर ना.
कारण हे बा, डबू वड्याचं केलं तर म्हणते भात केला नाही
केली ना.
काळ्या मसाल्याचं.
असं.
भात लागतोच बाई मला.
आणि मग तसं करायचं, पाणी पाणी
काळ्या मसाल्याचं.
कशाची
शेंगदाण्याचं
मला बट्ट आवडायचं पहिले, खूप आवडायची खायची. पण या मम्मीने एवढी चारलंय ते बट्ट की मला आता कंटाळा आला.
डबू पडत.
एवढी म्हणजे बट्ट आवडत, बट्टच बनवलं मग. मी कंटाळा आला.
मग यांना काय करती मग आता बट्टा म्हणलं ना काय कंटाळा.
पहिली गोष्ट नाही, मी हर कोणत्याच गोष्टीला मी आजपर्यंत नाही नाही म्हणली, पण एवढं खावड दिलं की मला. आणि एकदा ताईने काय
काय कंटाळा.
कोणीच नाही ताईने यांना आहे ना शेंगदाण्याचं बट्टा म्हणलं का यांना लय जीवावर येतं.
नाव बोलली होती काय माहिती, तिथं मला पागल बनवलं होतं.
जेवायला येतं.
मग आता मी ना आमच्याकडे वेगळं म्हणतो शेंगदाण्याचं बट्ट. एक दिवशी त्यांना म्हणलं का
थोडा काय
नाही, तुम्ही काय बोलली होती?
धुमाळ्या करू का
धुमाळा
ताई बोलली होती.
म्हणलं, धुमाळ्या ताईला नाही माहिती.
धुमाळा.
आता सोनूला काय धुमाळ्या म्हणजे लय भारी भाजी म्हणजे मम्मी कर म्हणे कर.
भारी भाजी.
दादा म्हणजे धुमाळ्या म्हणजे काय?
ती माझी गोष्ट होती, ताई नव्हती बोलली, ताई मला बोलली होती.
ताई ताई ताईने ना दुसरींदा तुला सांगितलं.
नाही, हा जेव्हा नाही का मोहिनी त्यांच्या इथं, नाही, मोहिनी त्यांच्या इथं पाणी हे भरायला गेलो होतो.
संदीप भाऊ ते होते. हा मग ही काय, ही लगेच गेली, सोनू लगेच गेली, ती पाणी भरायला झाली होती.
हा.
म्हणजे तिथं धुमाळे करायचे का? हा हा कर म्हणे कर लय भारी.
काय तर वेगळं का बोलला. नंतर मला
अशा पोरी नंतर अशा हसल्या पोरी, म्हणजे मम्मी बरोबर येड्यात काढतो मी.
नंतर मला काय वाटलं, काहीतरी वेगळं आहे म्हटलं, काहीतरी चांगलं बनवलं राहिली मम्मी. नंतर ना काही म्हटलं का गं तुम्हाला म्हणजे काय म्हणतात अरे बट्ट. एवढं पोपट झाला होता तेव्हा आमचा.
आता आमच्याकडे बरंच काही काही भाजी,
धुमाळाच म्हणतात.
आणि मला सध्या भाजी म्हणजे काहीच नाही पण ना.
काही काही भाजी बटाट्याचा खळा आपण म्हणतो, बटाट्याचा बट्ट म्हणतो इकडे. आम्ही काय म्हणतो, बटाट्याचा खळा.
खळा का कळा?
वर्षी ताई म्हणजे खळा म्हणजे काय बरं? म्हणजे बटाट्याच्या भाजीला म्हणतो आम्ही खळा.
मुंबईमध्ये
पाणीपुरीची रेसिपी केली का मला सांगा बरं का. पाणीपुरी बनवली.
का हो? मुंबईमध्ये बहुतेक लोकांना बरं का हो?
हे
कुठं गेली आम्ही तिकडं काकांच्या
दीपाली गेली ते बाकी
सोनूला सांगावं लागेल मला पाणीपुरी सांगून चांगली
हा.
ते पाणी खरंच होतं ते ना आता खाली बनवलं होतं ना. गोड पाणी बहुतेक असं होतं आणि
गुळाचं बनवतो पिठाचं गुळाचं.
तिच्यात.
गूळ आणि मीठ मिक्स.
अगं मग आई पहिले ना त्याचं पण बनवायची.
हा, पण आता बनवतात.
म्हणजे माहिती का, उन्हाळा लागला तर आई एक दिवस आड करून पण राहायची.
हा, या टायमात ऊन लागलं.
बोलो दीदी, कैसे हो आप? आज हमने देखो ऐसा
आणि त्याची कढी.
गुळाचं हा.
इकडे काय म्हणतात गुळाची कढी आणि आपण काय म्हणतो पण.
छानपैकी पापड बनवले आहे आणि स्वस्तात, एकदम स्वस्तात मस्त पापड आहेत.
लय भारी लागतं.
हा, म्हणून खाता हा.
भाकर मोडून खाते वरतून.
मस्त लाल मिरची
20 रुपये किलो राशनच्या तांदळापासून पापड तयार केले.
लाल मिरची करायची मसाल्याची गुळा.
लय भारी. जिरं हे ते तळून टाकायचं, आपण कढीतच करतो. रात्रभर भिजत टाकायचं.
ते म्हाताऱ्या लोकांना लय आवडतं.
आमच्या बाबांना हे केलं ना कुरडया, तो चिक्या भात टाकून लोकांचे.
मग लोकांचं तुटलं तर ते देऊन दे, काय एवढं.
मग हे आपलं हे मोठं होतं.
नाही घ्यायची आता सारखे सारखे असते का?
म्हातारा लहान.
छोटं आहे ना.
तू याच्यावर ठेवून काय तू नाही म्हणते ना म्हटलं ते.
नाही ना, मोठं आहे ना आमचं.
मम्मी, मग तो मोठा आपला मोठा आहे ना, तो मोठा लोगोवाला आपला डब्बा आहे आणि छोटावाला यांचा.
शुभ दुपार युट्यूब फॅमिली.
खालचं आहे का यांचं आहे?
त्याचं वालं आहे.
वरचं आहे का तुमचं?
हा, असं आहे.
बाबांनी केलं.
मला पहिले ना लाल डाळ वेगळी आवडायची, पप्पांना आवडती ना, मग मम्मी करायची. तर ती लाल डाळ खाऊन खाऊन नाक तोंड मोडून मोडून आता मला ती लाल डाळ एवढी आवडते. तिला तेच म्हणजे लाल डाळ.
कांदा टाकून.
हाँ, वही बोली मैं दीदी, 20 रुपए किलो चावल राशन का.
हा कर.
और राशन के चावल से पापड़ इतने सुंदर पापड़ तैयार होते हैं ना कि आपको बता नहीं सकती हूँ मैं. आप बनाते हैं क्या चावल के पापड़?
त्याला बेसन
मी तर ते बेसन ना घट्ट करायला जाते तर पातळ होऊन जातो. म्हणजे बेसन बी मला करूच वाटत नाही. एकदम मस्त असं घट्ट ते नाही का घोटून म्हणतात काय म्हणतात, होतच नाही ते माझ्या.
डाळीचं.
हा, नाही.
नहीं ना दीदी, मिलता है हमको भी वो राशन का, लेकिन हम लोग जहाँ पे रहते हैं ना तो वहाँ से बहुत दूरी पे मतलब जाना पड़ता है और भाड़ा भी ना, आने जाने का भाड़ा ही 200 रुपये भाड़ा जाता है, तो वो लेने जाने को परवड़ता नहीं है ना दीदी.
घटणीचा.
200 रुपये भाडं घालवायचे आणि ते 5 किलो तांदूळ आणायचे, मग त्या 200 रुपयात इथेच तांदूळ घेतलेले परवडतं आम्हाला.
नाही, पण मला कोणत्या भाजीचा कांदा आवडतच नाही. त्यामध्ये कांदा पण असं बनतो. नुसता किती खाऊन
नुसतं खाऊन घ्यायची पण भाजीमध्ये नाही का?
नाही, मला टॉन्सिल मी खायची, मला सवय होईल काय नुसता पण मला शिजवून कांदा नाही आवडत.
नाही, आम्हाला कांदा आहे ना.
खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद तुमचं. या मग सगळ्यांनी पापड घ्यायला या पटापट, पापड खायला पण या, बनवायला पण या. कविता ताई जय भीम, तुम्हाला पण जय भीम दादा, मानाचं जय भीम. कशा आहात?
कोणती भाजी लावतो?
पराडे मला धुवून टाकायला तो. पण माझी एकटीच आहे, वर चढ ये ना, मला तशी दम लागतो.
आप भी बनाते हो दीदी? 6 नंबर लाईक. खूप खूप धन्यवाद दादा.
नाही, मग काय करते मी, गथोडं घेऊन माझ्या आईकडे घेऊन जाते. मन मोकळं बोलून चालू द्या, मन धुवून काढा आणि कंपाऊंड मोठं.
दादा, मला बरंच नाही आहे हो, बरं वाटतच नाही आहे. जयश्री ताई, जयश्री माने, नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण. हाँ, इसके लिए तो हम लोग जाते नहीं ना लाने. 200 रुपया भाड़ा में खर्च करने का, इतना दूर है वो हमारे पास से राशन दुकान.
या महिन्याला काहीच केलं नाही. मग दर महिन्याला.
बोला, तुम्ही सर्व आलात तर बोला, छान छान कमेंट करा. आज बघा, आम्ही छान असे पापड केलेले आहेत.
अंगावर घेता, मग मला नाही चांगलं वाटत. निरमामध्ये का टाकून थोडंसं सबकावून बी घेतलं तर होऊन जातं, पाणी बदलावं.
इकडं पाण्याची नाही काही वाळत टाकायचं.
नाही तर माझी आई, माझे वडील बोलतात.
आपले अनिल दादा, जयश्री ताई तुम्हाला नमस्कार सांगताय. अनिल भाऊ, कैसे हो? अनिल दादा, आपल्या ह्यात RJ ताई पा, तुम्हाला त्यांनी नाव सांगितलं होतं. दीदी सॉरी हाँ, मैं फिर से नाम भूल गई. <laughs> कविता ताईसाठी खूप खूप धन्यवाद. रेखा ताई येते, रेखा नाही, रेखा. अनिल दादा, तुम्ही आता जो नमस्कार घातला ना, तो चुकीचा नमस्कार झालेला आहे बरं का. लक्षात आलं तर बघा, कारण मी त्या विषयावर मी बोलतच नाही कधी. मला त्या विषयावर बोलायला आवडतच नाही. तर आपण पुन्हा आपल्या पापडाच्या विषयावर येऊया. आम्ही बघा आज तांदळाचे छान असे पापड केले आहेत. अनिल दादा, तुम्हाला लक्षात आलं का हो?
नाही ना, एक हप्त्याला किती प्रॉब्लेम दिला होता तुम्ही?
कैसे बनाए आपने पापड़, बताओ. दो तीन प्रकार बनाते हैं चावल के. प्रकार ना प्रत्येकाचा वेगळा असतो, पापड बनवण्याची पद्धत वेगळी असते. तर आमची पद्धत इतकी म्हणजे आगळी वेगळी पद्धतीनं पापड करायची. आम्ही हे पापड बनवण्यासाठी ना त्याला घाट घ्यावा लागतो. त्याच्यासाठी मला तो व्हिडिओ काय बनवता आला नाही आहे, कारण ते हातात धरणार कोण? आणि आम्ही दोघीजण घाट घेत होतो ना, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवता नाही आला आहे. नाही तर नक्कीच दाखवला असतं मी तो व्हिडिओ. पण आम्ही घाट घेऊन बनवतो.
अजून नाही रात्री.
हो ना, तुमच्या लक्षात आलं ना, पण मी त्या विषयावर चर्चाच नाही करत अनिल दादा. मला म्हणजे इंटरेस्टच वाटत नाही त्या गोष्टीवर आपण चर्चा करावं, कारण वेळ वाया जातो त्याच्यात. मग आपण चांगलं काहीतरी बोललो तर त्याच्यात वेळेचा उपयोग करा ना.
आता हे महिना जर पूर्ण आमचा असेल मार्च एप्रिल
कविता ताई, काय हा प्रकार?
मग दुकान
तांदळाचे पापड आहे.
टाकून कोणी बी आणता कोणाला कोणाला गरज राहिली.
जेवण पाहिजे का?
गरज राहिली.
जेवण झालं का तुमचं? हमारे घर के पास है राशन दुकान. तो हमारे घर के पास भी राशन दुकान होता ना, तो हम लोग भी ज़रूर राशन से लेके आते, लेकिन वो हमारे पास से बहुत दूरी पे है ना, उसकी वजह से हम लोग जाते नहीं है.
हा आम्हाला विषय आहे. हा विषय आहे आम्हाला.
हो ना, म्हणून तर.
आता वाजायला.
मी सांभाळूनच घेते हो, माझं कामच आहे. आपलं कामच आहे सांभाळून घेणं.
आमच्या आम्हाला विषय आहे तो.
पण तुला त्याचा अर्थ काय असं?
आम्हाला सोशल
पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. रेखाताई नमस्कार. रेखाताई, तुम्हाला पण अनिल दादानी नमस्कार सांगितलंय.
अजून काय माहिती आमच्या बाहेर.
तिथून आलो, तिथून आली तर 12 वाजले.
झोप नाही येत ताई, ते म्हणे तू करून घेते. म्हणजे तो मला तू खाऊन आला आणि मी एकटी काय करत बसते. आणि असं जर स्वयंपाक केला तर सगळ्या बसून खाल्लं तेव्हा
मग चांगलं.
ते म्हणे तू खाल्ला. त्यांचं कसं आहे, माझं जर जेवण झालं असतं ना, ते जेवलंच नसते.
एक माणसाचं.
हा, ते जेवलंच नसते. माझ्या त्यांना माझी इच्छा होती, तो मला जेवायला बसावं लागतं ना.
अहो अनिल दादा, मी त्यांच्याबरोबर मराठीत पण बोलते आणि हिंदीमध्ये पण बोलते. मला असं कधी कधी वाटतं की त्यांना माझं एखादा शब्द कळतो की नाही कळतो रेखाताईला, म्हणून मला तसं बोलावं लागतं. नाहीतर रेखाताईला मराठी पण छान कळते आणि त्यांची कमेंट ना मराठीमध्ये पण असते. मराठी कळते त्यांना छान. जयश्री ताई, काय झालं? <laughs> तुम्ही पण छान बोलताय हा त्यांच्याशी. भारी बोलताय तुम्ही.
आपल्याला काय तसं करायचं नाही, फसवायचं. आपल्याला काय हे नाही टायमावर आपल्याला देतात त्यांचे दिले, आपल्याला काय करताय कोणाचे ठेवा. आपल्याला आपलं कष्ट.
ऊन लय पडलंय बाई, ऊन इतकं कडक ऊन आहे ना, डेंजर ऊन आहे एकदम.
म्हणे फक्त 2,000 रुपये.
भाऊ, ऐसा हुआ है कि जो टाइप है वही मराठी नहीं हो रहा है, हिंदी हो रहा है, इसलिए मैं टाइपिंग हिंदी कर रही हूँ और हिंदी हमारी राष्ट्रभाषा है, सभी को बोलना चाहिए.
3-4 महिन्याचं भाडं आहे.
हिंदी येते ना टाईप, प्रत्येकाला येते हिंदी. हिंदी मराठी येतेच, फक्त इंग्लिशमध्ये काही लोकांना इंग्लिश नाही कळत, नाही तर बहुतेक लोकांना हिंदी मराठी दोन्ही लँग्वेज कळते आणि टायपिंग पण करता येते. आता माझ्या याच्यामध्ये कसं आहे, हिंदीत बोललं तर हिंदीत कमेंट होते, मराठीत बोललं तर मराठीत पण होते आणि इंग्लिश पण टायपिंग केली तर इंग्लिश पण होते. पण सहसा मी मराठी आणि हिंदीमध्ये टायपिंग करते. मला मराठी येत नाही रेखाताई. वा वा वा, वकील आहात तुम्ही आणि तुम्ही म्हणताय मराठी येत नाही, हिंदी येत नाही. काय दादा, हा काय प्रकार? आम्ही असं म्हणाला तर आम्हाला शोभेल, तुम्ही असं म्हणायला लागल्यावर कसं चालेल? तुम्ही तर वकील आहात. हो का? जयश्री ताईची तब्येत बरी नाही
देतच राहिली, देतच राहिली.
नाही हो, माझ्याकडे वेळच नाही त्या कामासाठी. इतक्या छोट्या कामासाठी माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे.
भाडे बी घेऊन घ्यायचे आणि ते नंतर ना
सध्या मी खूप बिझी आहे तब्येतीमुळे.
उद्या हजार, उद्या तेच चालू आहे.
आणि असं घरातल्या घरात बसून थोडं टाइमपास व्हावा म्हणून असं काहीतरी आम्ही बनवत असतो घरात, टाइमपास करत असतो असं वस्तू बनवून,
एवढे पैसे टायमावर दिले.
म्हणजे घरगुती व आपल्याला खायला पण भेटते.
नाही म्हटलं, माझे माझे नवराचे ते सरपंच पैसे राहतात ते.
बघा ना रेखाताई, दादा म्हणताय मला हिंदी मराठी येत नाही. दादा असे बोलायला लागल्यावर आपण काय बोलणार?
ती वरची बी होती ना, तीच सारखं न्यायची. सारखं न्यायची. लय पैसे मागते.
पैसे असं मी कधी जीवाला घेऊन खात नाही, जीवाला हे करत. थोडं करा लावून द्या. काय सुख आहे, दुःख आहे, कोण आहे, येणं जाणं आहे, येणार जाणार काय बी. मी डायरेक्ट मन मोकळं राहतच नाही.
ते आपलं ठेवून दे.
का हो, तुम्ही ते गाणं ऐकून आले का सकाळी, सुख दुःख के हम साथी है? म्हणून तुम्ही असा शब्द इतका छान बोलले, मला आवडला.
मला नाही आवडत.